Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर अखेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मंगळवारी खराब जेवण दिल्याच्या कारणावरून गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला अमानुषपणे मारहाण केली होती. संबंधित घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगाने व्हायरल झाला. नागरिक, सामाजिक संघटना व विरोधी पक्षांनी संतप्त प्रतिक्रिया देत गायकवाड यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली होती. या दबावाला बळी पडत अखेर मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात आमदार संजय गायकवाड यांच्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम 352, 115(2), 3(5) अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला.